राज्याचे उच्च तंत्र शिक्षण मंत्री नामदार चंद्रकांतदादा पाटील हे दरवर्षी आपला वाढदिवस सामाजिक उपक्रमांनी साजरा करतात. त्यांच्या पासष्टाव्या वाढदिवसाला त्यांनी पर्यावरण संरक्षण आणि संवर्धनाची जोड दिली असून कोल्हापूरसह संपूर्ण राज्यामध्ये पासष्ट हजार वृक्षारोपणाचा संकल्प त्यांनी सोडलाय. कोल्हापुरातील शेंडा पार्क इथं या उपक्रमाची सुरुवात झाली. दरवर्षी दहा जून रोजी नामदार चंद्रकांतदादा पाटील यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा होतो. त्यांच्या पासष्टाव्या वाढदिवसाचं औचित्य साधून कोल्हापूरसह संपूर्ण राज्यात त्यांनी पासष्ट हजार झाडं लावण्याचा संकल्प केलाय. या वृक्ष संवर्धनाचा पहिला टप्पा म्हणून शेंडा पार्क इथल्या मैदानावर त्यांनी या संकल्पाचा शुभारंभ केला. नामदार पाटील यांच्या हस्ते करंज या वृक्षाचं रोपटं लावण्यात आलं. यावर्षीच्या कडाक्याच्या उन्हामुळं ग्लोबल वॉर्मिंगचा विषय पुन्हा ऐरणीवर आलाय. त्यामुळं नामदार पाटील यांनी वृक्षारोपणाच्या निमित्तानं पर्यावरण संरक्षण आणि संवर्धनाची भूमिका स्पष्ट केली.
यावर्षी असं ठरवलं की ज्या प्रकारे निसर्गचक्र बदललं आहे त्याच्यामध्ये झाडं तोडणं, वेगवेगळ्या कारणाने तोडणं, याच्यातून समस्या निर्माण होत आहेत आणि त्यामुळे झाडं लावली पाहिजेत आणि वाढवली पाहिजेत, जगवली पाहिजेत. आणि म्हणून मग पासष्ट वर्ष वयाला पूर्ण होताना पासष्ट हजार झाडं वर्षभर पूर्ण महाराष्ट्रात लावण्याचा निर्णय मी केला.
राज्यात उच्च तंत्र शिक्षण विभागाशी संबंधित सहा हजार महाविद्यालयं आहेत. त्यांनीही त्यांच्या परिसरात शंभर झाडं लावावीत असं आवाहन करण्यात आलंय. वृक्षारोपणासाठी खड्डे काढण्याचा खर्च आपण उचलणार असून खत आणि झाडंसुद्धा आपण देणार आहोत. यातून किमान पन्नास ते पंचावन्न हजार झाडं जगवण्याचा मानसही नामदार पाटील यांनी व्यक्त केलाय. हा उपक्रम यशस्वी होण्यासाठी वृक्षप्रेमी वेलफेअर नेस्टी फाउंडेशनचे अमोल बुड्ढे, महादेव मोरे, मनीषा शिरोलीकर, अक्षय कांबळे, अमर संगपाळ, सुहास वायंगणकर, डॉक्टर विदुला स्वामी यांचं सहकार्य लाभलंय. यावेळी माजी नगरसेवक सत्यजित कदम, राजसिंह शेळके, आशिष ढवळे, रुपाराणी निकम, महेश जाधव, विजय जाधव, अशोक देसाई, संदीप देसाई, संग्राम निकम, ॲडव्होकेट संपतराव पवार, माणिक पाटील चुयेकर यांच्यासह कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. दरम्यान नामदार चंद्रकांतदादा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त भारतनगर साळुंखे पार्क इथल्या धम्मचक्र बुद्ध विहाराच्या वतीनं परिसरात वेगवेगळ्या प्रकारची औषधं आणि देशी झाडं लावून शुभेच्छा देण्यात आल्या. बुद्धविहारचे अध्यक्ष सोमनाथ घोडेराव यांनी मनोगताद्वारे नामदार चंद्रकांतदादांच्या सामाजिक उपक्रमांची माहिती दिली. यावेळी अभय वंटे, विनोद शिंदे, डॉक्टर सिद्धार्थ घोडेराव, यल्लाप्पा गाडीवडर, बाबुराव खडांगळे, अर्जुन हेळकर, संग्राम सोनवणे, अण्णा गायकवाड यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.